तर मित्रांनो नमस्कार, कसे आहात तुम्ही? स्वागत आपलं सर्वांचं आपल्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज माझा सुट्टीचा दिवस म्हणजेच मंगळवार आहे आणि माझी चालू होती नाईट शिफ्ट. तर आता झोपेतून जस्ट उठलोय. आता म्हटलं सुट्टी आहे तर काहीतरी स्पेशल आणावं खायला. तर बायकोनं 2-3 वेळा आतापर्यंत म्हटलं जावा तुमच्यासाठी काहीतरी घेऊन या मटण. बायको आहे शाकाहारी सांगायले, पण मला सारखं ते मटण आणायला सांगते. तर चला मग आता निघूया मटण आणायला. आता बघा संध्याकाळचे 6ला 5 कमी आहे, काय माहीत मटण भेटते की नाही भेटत. तर चला लवकरात लवकर निघू. तर मित्रांनो, आता हा जो दिवाण आहे, जेव्हा माझी नाईट लागते ना तेव्हा 6 दिवस हा दिवाण असाच राहते. जेव्हा माझी नाईट संपते ना तेव्हा हा दिवाण जरा मी घडी करून जमा करत असतो. ते तू घड्या करशील का जरा, मला टाइम नाही एवढा. हां, तर चला निघूया. अगं चाबी दे ना गाडीची, चाबी दे, एक पिशवी दे. चाबी पिशवी राहिली धाच निघलो होतो मी. आता नाईटची बसले ना मित्रांनो, कसलाच ब्लॉग वगैरे बनवणं होत नाही, घराच्या बाहेर सुद्धा निघणं होत नाही. कारण कसं आहे, झोप जर झाली तर ड्युटी व्यवस्थित करता येते. तर हां, तुम्हाला एक महत्त्वाचा मेसेज द्यायचा आहे. महत्त्वाचा मेसेज असा मित्रांनो की काल सोमवार, काल माझा वाढदिवस होता आणि माझ्या कंपनीतल्या सर्वांनी माझा वाढदिवसाचा स्टेटस त्यांच्या व्हॉट्सअपला ठेवला आहे. मित्रांनो, एवढं भारी वाटलं ना खरोखर. आमची जी टीम आहे ती एवढी चांगली आहे ना मित्रांनो, खूपच. आणि माझ्या मित्राने केक आणला, तो तर व्हिडिओ तुम्ही बघितलास, खूप चांगल्या पद्धतीनं वाढदिवस साजरा केला. परत माझ्या त्या सर्व मित्रांचा मी खूप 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 धन्यवाद करतो. तर चला मित्रांनो, निघूया लवकर, 6 वाजले आता. मित्रांनो, इथं मटणाच्या दुकानावर पोहोचलेलं आहे, पण तुम्ही बघू शकता इथलं मटण संपलेलं आहे. तर त्यांना विचारलं मी, तर ते म्हणतात मटण संपलंय, वजडी आहे तुम्हाला घेऊन जायची का? तर बघू आज वजडीचाच प्रोग्राम करू. आणि इथं मटण खूप चांगलं भेटतं मित्रांनो. तर बघूया, जर वजडी व्यवस्थित वाटलं तर तेच घेऊन जाऊ, नाहीतर मग मजबुरीने आपल्याला चिकनच खावं लागेल, दुसरा काही पर्याय नाही. तर चला बघूया मग. तर मित्रांनो, आज मटण भेटलं नाही, आज वजडीच घेतली. आता जर सांगायचं झालं ना तर मला चिकन सुद्धा भेटलं असतं, पण मला चिकन आवडत नाही. आणि मटन सुद्धा दुसरीकडे भेटलं असतं, पण ते पण मला आवडत नाही. मी इथली वजडी खाणं कबूल करतो, पण बाकी ठिकाणचं मटन सुद्धा कबूल करत नाही. तर चला आज याचाच बेत करूया आपण. तर मित्रांनो, आता जस्ट रूमवर आलोय मी. आता जवळपास अर्धा तास तर आपलं हे क्लिनिंगमध्येच जाणार आहे. थोडं मस्त क्लिनिंग करू आणि तुम्हाला पाहायला भेटणारच कशा पद्धतीने बनतंय. तर चला मग जरा आता क्लिनिंग करू थोडंसं.
झालं, शिजली का?
बघते आता काय आहे तर शिजलं नाही तर.
मस्त बॉईल झाली, एकच नंबर.
काय काय
जोपर्यंत आता आपले भाजीला तडका बसताय तोपर्यंत थोडं रीलचं एक एडिटिंग करून घेऊ मित्रांनो. तोपर्यंत शिजली का भाजी?
शिजले ना.
बघू एकदा फिरून. हा, अरे हे तर लय भारी केलं, त्या लसणाचा घाटा पण टाकला याच्यात. व्हिडिओ बघून टाकला काय?
नाही, मग टाकू टाकू
चालते. मसाले घे फटाफट. कुठले घ्यायचे?
सारखा बाजू घेतले मसाले.
मसाले घेतले का?
यात तिखट, मीठ,
ओके,
धने पावडर, बस एवढंच.
एवढंच नॉर्मल ना? मसाला तर मला आवडतच नाही.
नॉर्मलच मसाला कोणताच नाही, फक्त धने पावडर, लाल मिरची पावडर, मीठ.
ठीक आहे, ओके. तर मित्रांनो, भाजी बनते माझी आता. तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने तडका मारते मिसेस. तर हे बघा, भाजी मस्त बॉईल झाली एकदम छान.
तेल टाकलं, जास्त तेल नाही टाकत, जास्त तेल नाही आवडत ना.
ओके, मसाले एकत्र केले का ते?
हे सगळं एकत्र केले, लाल मिरची पावडर, धने पावडर, थोडासा कांदा मसाला, मीठ.
ओके, कुकरमधून साईडला काढून घ्यायचं होतं का?
हां,
कशात काढता त्याला?
फक्त पहिले पीस पीस काढता याच्यात.
हा, ओके. आज तू परवानगी दिली म्हणून मी घेऊन आलो ते, नाही तर माझं मटणाचा बेत होता आज.
आता नाही भेटले वेळेवर तर मग काय करा. हे बघा मित्रांनो, वजडी वजडी
एकदम छान. लसणाचा घाटात लय भारी दिसतोय त्याच्यामध्ये, एकच नंबर.
आहे की नाही?
चला, वा वा वा, सावकाश टाक.
त्याच्यातच टाकते मी आता.
हा, जेवण पूर्ण रेडी झालेलं आहे, पण आमची लाईट गेली मित्रांनो. लाईट गेला कसं जेवण करायची मजा नाही येणार आहे.
नाही,
त्याच्यामुळे आता लाईट येण्याची थोडी वाट बघू. जशी लाईट आहे तसं जेवण करायला बसू. हे लाईटचं काय सांगता येत नाही बाबा, कधी जाईल काय भरोसा नाही. त्याच्यामुळे आम्ही लवकर जेवण करून घेत असतो. आज खूप उशीर झाला, नाही तर आपले जेवण 6लाच होतात ना,
आज थोडा उशीर झाला, 6, 6:30 किंवा 7 वाजता, बस 7च्या अंदर होता.
खूप झाले 7च्या अगोदर आमचे जेवण होतात. आता लाईट आल्यावर जेवणाला सुरुवात करू आपण. अर्धा तास लाईट गेली मित्रांनो, अर्धा तास वाट बघितली आपण. आता लाईट आलेली आहे, आता जेवण करूया. चल वाट लवकर, भूक लागली जोराची. भाजी तर एक नंबर बनली दिसते हो.
रसा नाही केला बा मी,
नाही चालते ना, मीच तुला सांगितलं रस्सा नको करू म्हणून.
कारण की एकटं जेवण कुठे भाजी करू लागली होईल. कुठे आता का
ठेव ना, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. बघू पहिले चव घेऊन कशी आहे तर.
चव पा कशी आहे काय तर.
गरम ग, ह्याच्यामध्ये तू लसणाचा घाटा टाकला ना, नंबर 1 आहे. काय भारी, नंबर 1. मित्रांनो, एवढी सुपर भाजी बनवली ना, या भाजीसाठी आहे ना मी माझ्या मिसेसला देणार गोल्डन बटन. नंबर 1 भाजी बनवली त्या. आणि ह्याच्यामध्ये जो लसण टाकला ना तू, हा अख्खा लसण नाद नाही करत बरं का, लयच भारी. म्हणजे तू जर खात असती ना, तुला कळलं असतं की भाजी काय चीज आहे म्हणून. तर मित्रांनो, माझा हा वजडी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर कोणी नवीन आमच्या चॅनलला बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, मित्राला शेअर करा अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.